Barshi तालुक्यातल्या चांदणी नदीकाठच्या अनेक गावांना पुराचा फटका बसलाय. आगळगाव, कांदलगाव, देवगाव, पिंपळगाव, मांडेगाव अशा अनेक गावांना सर्वाधिक फटका बसलेला आहे. इथल्या मांडेगावात तर शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या शेतातील माती सुद्धा वाहून गेली आहे. विशेष म्हणजे अनेकांच्या शेतात चांदणी नदीतील वाळू आणि दगड वाहून आलेले आहेत आणि त्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. बार्शीतल्या मांडेगाव गावातून एका शेतकऱ्याच्या शेतातून झालेल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
सोलापुरातल्या बार्शी तालुक्यातल्या मांडेगाव या गावातल्या एका शेतामध्ये मी उभा आहे आणि माझ्या बाजूला आपल्याला मी एक नदी दाखवतो, ती चांदणी नदी आहे आणि त्याच चांदणी नदीची पाणी पातळी किती मोठ्या प्रमाणात वाढली होती आणि त्यानंतर झालेली ही अवस्था या शेताची मी दाखवणार आहे. बाजूला आपण बघितलं तर या बंधाऱ्याच्या बाजूचा असणारा भराव पूर्णपणे वाहून गेलेला आहे आणि पाण्याची पातळी मी जिथं आता उभा आहे तिथं जवळपास पंधरा ते वीस फूट म्हणजे नदीचं पात्र सोडून नदी दोन्ही बाजूला जवळपास अर्धा किलोमीटरपर्यंत पसरली होती आणि त्यानंतर ही परिस्थिती नदीमधले असलेले दगडगोटे या शेतामध्ये येऊन पडलेले आहेत. शेतामध्ये असलेली सोयाबीनचं पीक पाहतोय जे अक्षरशः पूर्णपणे पाण्यात गेलेलं आहे. या शेतकऱ्यांच्या हाताला आता काहीही लागणार नाही. आपण जर दूरपर्यंत नजर टाकली तर हे सोयाबीनचं मोठं प्लॉट आहे आणि त्याच सोयाबीनच्या पिकामध्ये अशा मोठ्या प्रमाणात नुकसानीचा सामना करण्यासाठी या शेतकऱ्यांना आता लागणार आहे आणि त्याच शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. ते सोयाबीनचं पीक देखील दाखवतील कसं खराब झालेलं आहे आणि त्यानंतर आता शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं सरकारनं मदत करायची आहे हे देखील ते आता सांगतील. काय सांगाल, खरं तर त्या दिवशीची परिस्थिती काय होती आणि एकंदरीतच आता शेतीचं देखील मोठं नुकसान झालंय, काय आता तुम्ही सरकारला विनंती करा?
गेली सात दिवस झाले पाऊस चालू आहे मांडेगाव ह्या ठिकाणी. नदी पात्रातील सर्व पिकाचं नुकसान झाले. कांदे कांदे सोयाबीन, ऊस, बोर देखील सगळं पाण्याखाली वाहून गेलेत.
तुम्हाला तुम्हाला पाणी ज्यावेळी या ठिकाणी आलं होतं त्यानंतर कशा पद्धतीनं आजपर्यंत तुम्ही कधीच पाहिलं नव्हतं एवढं पाणी, मात्र या शेतामध्ये इतकं पाणी येईल असं तुम्हाला त्या दिवशी अंदाज होता?
आम्हाला आम्हाला शेत कुठे आहे आणि नदीपात्र कुठे हेच कळालं नाही सुरुवातीला. तर आणि तर म्हणलं शेतच पूर्ण वाहून गेलं काय, अशी परिस्थिती होती निर्माण झाली. हे पाऊस कमी आल्यानंतर जरा थोडंसं शेत तरी दिसायला लागलं, पण पीक हे अशा प्रकारे पिकाची अवस्था झाली, काय करायचं कळना.
काय शेती आता आहे, किती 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 एकर तुमची शेती आहे आणि त्यामध्ये काय काय पीक घेतलं?
आमची दीड एकर शेती आहे आणि कांदा प- पाऊण एकर आहे, म्हणजे तीस गुंठ कांदा आणि तीस गुंठ सोयाबीन आहे. पूर्ण नदीकाठ नदीकाठी जमीन असल्यामुळं पूर्ण वाहून गेलेलं आहे, पूर्ण सगळं सडलेलं आहे. आमचं हेच नाही, सात दिवस झाले इकडला पूर्ण रस्त्याचा संपर्क तुटलेला आहे.